बुलढाण्यात एका मनोरुग्ण व्यक्तीनं एसटीच्या काचा फोडल्यात. बुलढाण्याच्या संग्रामपूर तालुक्यातल्या वानखेडमधली ही धक्कादायक घटना आहे. ही दृश्य आपण बघतोय. Buldhana जिल्ह्यातील शेगाव आगारातली एसटी बस आहे. सकाळी वानखेडे गावात नियमित फेरीनुसार गेली होती आणि तेव्हा गावातल्या एका मनोरुग्ण व्यक्तीनं चक्क दगड मारला आणि एसटी बसच्या मागच्या बाजूच्या काचा फोडल्यात. सुदैवानं घटनेत कुणी प्रवासी जखमी झाला नाहीये. याबाबत चालक वाहकांना आपल्या वरिष्ठांना बाब कळवली आणि पुढची कारवाई सुरू केली आहे. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी संदीप वानखेडे यांच्याकडून. संदीप, काय नेमका प्रकार घडलेला होता आणि आता या सगळ्या संदर्भात प्रशासनानं कशी दखल घेतली या गोष्टीची?
रिद्धी, खरं तर शेगाव आगाराची बस जी आहे ही नियमितप्रमाणे फेरी करण्यासाठी वानखेड पातुर्डा या गावामध्ये ती बस गेली होती. मात्र अचानकपणे एका व्यक्तीने या बसच्या पाठीमागच्या काचेवर जे आहे ते दगडफेक सुरू केली आणि यामध्ये प्रचंड घबराट जी आहे प्रवाशांमध्ये त्यावेळेला जी आहे ती पाहायला मिळाली. सुदैवाने यामध्ये कुठलीही प्रवाशाला दुखापत झालेली नाही आहे, इजा झालेली नाही. मात्र बसचं मोठं जे आहे ते नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. खरं पाहिलं तर वरिष्ठांना चालक आणि वाहक यांनी ही बाब कानावरती घातलेली आहे, परंतु पोलिसात सध्या कुठलीही तक्रार देण्यात आली नाही. मात्र या ज्या काही काचा फोडल्या याची भरपाई म्हणून या व्यक्तीच्या नातेवाईकांची सध्या एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्याकडून भेट घेतली जात आहे, चर्चा केली जात आहे आणि अशा पद्धतीने जर भरपाई नाही झाली तर मात्र पोलिसात याच्यामध्ये या संदर्भात जी आहे ती तक्रार दाखल करण्यात येऊ शकते. सध्या तरी कुठली तक्रार दाखल नाही, परंतु हा व्यक्ती जो आहे हा आता मानसिक रुग्ण असल्याची माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. सध्या जी आहे ही चर्चा करून एसटीच्या काचेची भरपाई जी आहे ती नातेवाईकांकडून केली जात असल्याच्या संदर्भात चर्चा सुरू आहे. रिद्धी
जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी संदीप.